नोबेल कॉमर्स सेट 12वी महाराष्ट्र बोर्ड परीक्षेसाठी एक उत्तम पुस्तक आहे, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेची तयारी व्यवस्थित करण्यास मदत करते. या व्हिडिओमध्ये आपण या पुस्तकातील महत्त्वाचे घटक, पेपर स्वरूप आणि प्रश्नांचा सखोल माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube चॅनलवर. आज आपण 12वी महाराष्ट्र बोर्डसाठी असलेल्या नोबेल कॉमर्स पेपर सेटचे संपूर्ण विश्लेषण करणार आहोत. हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी कसे उपयुक्त आहे आणि त्याच्यातील महत्त्वाचे घटक काय आहेत ते आपण पाहणार आहोत. नोबेल कॉमर्स पेपर सेट हे 12वी महाराष्ट्र बोर्ड परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे पुस्तक आहे. यामध्ये प्रत्येक विषयाचे प्रश्नपत्रिका सेट आणि त्यांच्या उत्तरांचे सखोल स्पष्टीकरण दिलेले आहे. महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमानुसार या पुस्तकाची रचना करण्यात आली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पेपरच्या स्वरूपाचा अंदाज येतो. या पुस्तकात प्रत्येक विद्यार्थी 10 ते 12 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. त्यामध्ये एकूण 3 प्रकारच्या प्रश्नपत्रिका आहेत: सराव पेपर्स, उत्तरपत्रिका आणि उत्तर कसे लिहावे याबद्दल टिप्स. सराव पेपर्सचा उद्देश विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वातावरणाची जाणीव करून देत आहे. नोबेल कॉमर्स नोबेल प्रकाशन कॉमर्स पेपर सेट मधील उत्तरे सखोल आणि अचूक आहेत. प्रत्येक उत्तरांसोबत त्यांचे स्पष्टीकरण दिलेले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रश्नांची योग्य माहिती समजते. उत्तरपत्रिका योग्य उत्तर कसे लिहावे आणि कोणते मुद्दे लक्षात घ्यावे याबद्दल महत्त्वपूर्ण टिप्स दिलेले आहेत. या पुस्तकात मदतीने विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा, वेळेचे व्यवस्थापन कसे करावे आणि पेपर सोडवताना कोणत्या तंत्राचा वापर करावा याबद्दल सल्ला दिला आहे. सराव पेपर आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवून विद्यार्थ्यांनी चांगली तयारी करू शकतात. नोबेल कॉमर्स पेपर सेट हे 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक योग्य मार्गदर्शक आहे. परीक्षेची तयारी व्यवस्थित करण्यासाठी आणि चांगले गुण मिळवण्यासाठी हे पुस्तक नक्कीच उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. मागे उत्तम बोर्ड पेपर सोल्युशनचे पण व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही बघू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही महत्त्वाचे अभ्यासक्रमाची चर्चा करू. धन्यवाद.